या प्रकरणामध्ये संबंधित मंत्र्यांना 3000 कोटी रुपयाची लाच मिळाली होती. आकडा काय म्हणतोय मी? 3000 कोटी. एखाद्या राज्याचं एवढं बजेट नसेल. या देशामध्ये अशी अनेक राज्य आहेत, त्यांचं एवढं बजेट नाहीये, एवढं बजेट नाही त्या राज्यांचं. पण या प्रकरणामध्ये 3000 कोटी रुपयाचा सौदा झालेला आहे. 650 कोटी रुपये भारतीय जनता पक्षाला मिळालेले आहेत इलेक्ट्रॉल बॉन्डच्या रूपानं. आणि शिवाय ज्यांच्याकडे खातं आहे या क्षणी त्या संबंधित मंत्र्यांना आणि त्यांच्या आसपासच्या दिल्लीपरांच्या गोतावळ्याला या मेघा इंजिनिअरिंग कंपनीनं 3000 कोटी रुपयांची लाच विविध मार्गाने दिलेली आहे. त्याच पैशातून निवडणुकीआधी मतं विकत घेतली, आमदार विकत घेतले, खासदार विकत घेतले, निवडणुका लढवल्या गेलेल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाचे आम्ही आभार मानले पाहिजे, चीफ जस्टिस भूषण गवईंचे, की त्यांनी हे सर्व प्रकरण लोकांसमोर येण्यासाठी मदत केली आणि भ्रष्टाचाराची ही गंगा जी आहे, गटार गंगा, ही थांबवली.